ऐन दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. 4,94,474 शेतकऱ्यांना अनुदान वाटप केले जाणार. अतिवृष्टीचे 1.5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 105 कोटी 24 लाख रुपये जमा होणार आहेत आणि उर्वरित 2,57,000 शेतकऱ्यांना लवकरच सदर योजनेचं अनुदान मिळणार आहे. तर विभागवार सटाणा, चांदवड, देवळा, दिंडोरी, इगतपुरी असे विविध जे तालुके आहेत ते तालुकानिहाय यादी देखील तुम्ही सदर चार्टमध्ये बघू शकतात. येवल्यात 36 कोटी 80 लाख खात्यांवर देखील सदर निधी हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता सामायिक खातेदार असतील त्यांनी संमतीपत्र द्यावे लागणार आहे. त्याच्यानंतर 64.480 शेतकऱ्यांना जो लाभ आहे तो हा लवकरात लवकर मिळणार आहे. अतिवृष्टीमध्ये एखादा व्यक्ती मृत झालेला असेल तर त्याच्या कुटुंबासाठी 4 लाख रुपये मिळू शकतात. पक्क्या घरांसाठी नुकसान झाल्यास 1,20,000, तसेच डोंगराट व सपाट जे भाग असतील त्यांना 1,30,000 पर्यंत निधी दिला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या पिकासाठी नुकसान भरपाई तक्रारीच्या प्रकारानुसार प्रति हेक्टर 8.5 ते 22,000 पर्यंत जी निधी आहे ही दिली जाणार आहे. जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टीनुसार सदर घर मालमत्तेचे नुकसान मोठ्या प्रमाणात नोंदण्यात आलेले आहे. त्यासाठी विशेष पॅकेज देखील मंजूर केले आहे. ऑगस्ट या कालावधीतच शेतीविषयक नुकसान भरपाईसाठी 1339.49 कोटी इतकी रक्कम मंजूर ही केली गेलेली आहे. तर हे होतं थोडक्यात आणि अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. धन्यवाद.